Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
आमदार राजू तोडसाम आर्णी, केळापूर विधानसभा क्षेत्र यांच्या प्रमुख उपस्थितीत जनता दरबार शासन आपल्या दारी कार्यक्रम संपन्न. माझ्या विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक माणसाचे अधिकारी व कर्मचारी यांनी जनतेच्या समस्यांना प्राधान्य देऊन काम करावे, आमदार राजू तोडसाम. पांढरकवडा येथील शाहीद नागेश्वर जिंडेवार भवन पांढरकवडा येथे आर्णी, केळापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू तोडसाम यांनी आपल्या विधानसभा क्षेत्रातील जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी दिनांक एकवीस दोन पंचवीस रोजी जनता दरबार शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार राजू तोडसाम यांनी सर्व विभागातील प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांना जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी प्राधान्य देऊन काम करावे, कोणत्याही नागरिकांना अधिकारी कर्मचारी यांच्याकडून त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी. जर नागरिकांना त्रास झाल्यास ते मी आमदार म्हणून कदापि सहन करणार नाही, असे आमदार राजू तोडसाम यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. यावेळी सर्व विभागाने आपापले स्टॉल लावले होते. तसेच जनता दरबार विधानसभा क्षेत्रातील महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह कल्की फुलभोगे, पांढरकवडा तालुका प्रतिनिधी.